हॅलो फ्रॉम इयर टू थाउजंड ट्वेंटी थ्री अँड ट्वेंटी फोर टी वाय बी ए टी वाय बी एस सी सेमिस्टर नंबर फायू अँड ज्योग्राफी पेपर नंबर सिक्स्ट सिलेबस टू बी चेंज दोन हजार तेवीस चोवीस या वर्षापासून टी वाय बी ए टी वाय बी एस सी सेमिस्टर पाच अँड ज्योग्रफी पेपर नंबर सहा हा अभ्यासक्रम बदललाय द सब्जेक्ट नेम विच इज टूल्स अँड टेक्निक्स इन जॉग्राफी फॉर द स्पेशल अनालिसिस विषयाचे नाव गुगलातील विविध घटकांच्या विश्लेषणासाठी साधने आणि तंत्रे फॉर द युनिट फाईव्ह विच इज कम्प्युटर सेक्शन फॉर द प्रॅक्टिकल गुगल अर्थ नाव वी विल सी अ न्यू टूल्स न्यू विच इज द शो रूल्स या ठिकाणी शो रूल्स नावाचे जे टूल्स आहेत ते आपल्याला अभ्यास करायचे फॉर दॅट वी विल गो टू द ऑन अ गुगल अर्थ आपण गुगल अर्थ कडे जाऊया जस्ट सोपन द गुगल अर्थ या नाव here is a one tool which is show rules okay suppose i want to calculate a specific area or we want to calculate a specific road polygon so for that purpose we can use this tool आपल्याला एखाद्या बागाची मजमत घ्यायचे असेल तर या टूल्स आपल्याला वापरतो for that click i will click on this tool near tool वर क्लिक करतो One uh, windows which is come out. The one windows which is come out. windows open The name of the windows is rule. Here are uh, some sub option of this tool. One is line, second is path, third is polygon, then fourth is uh, circle, uh, 3D path, 3D polygon. सो वी कॅन मेजर दिज रूल्स ओके वन टू थ्री फोर फाय सिक्स रूल्स आपण या सर्व गोष्टींची माप या ठिकाणी घेऊ शकतो फर्स्ट वी विल सी द लाईन आपण या ठिकाणी रेश कशी मोजायची सपोज आय वॉन्ट टू कॅल्क्युलेट द लेंथ ऑफ दिस रोड फ्रॉम वन प्लस टू वन अदर इयर टू इयर फॉर दॅट द माउस अल्सो कर्सर इज अ चेंज कर्सर बदललेला आहे आणि आपल्याला हा लाईन वरती आपला क्लिक आहे सो आय जस्ट ड्रॅग हिअर वन लाईन मी या ठिकाणी लाईन क्लिक करतो आय वॉन्ट टू क्लिक वन प्लेस टू वन प्लेस ओके आय जस्ट क्लिक हिअर टू हिअर लाईन सी द मॅप लेंथ विच इज इन मीटर्स विच इज ग्राउंड लेंथ इज विच इज कम ऑटोमॅटिकली अँड थर्ड लेन ऑल्सो कम ऑटोमॅटिकली नाईन देर इज अ वन ऑप्शन दॅट इज अ क्लिअर सेकंड विच इज अ पाथ पाथ मिस्ट द रोड विच इज ऑल्सो बाउंडे आपण दुसरा ऑप्शन जे आहे लाईन होतं दुसरा पाथ मार्ग आहे याच्यामध्ये हा मार्ग मला डिजिटलाइज करायचा आहे माऊस बदललेला आहे द माउस विच इज ऑल्सो चेंज आय विल क्लिक ऑन द पाथ i will click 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 it i just first clear the road then i will start it clicking on the path okay in this way i just click here i will see the length in meters so we will find it in kilometer also length सो वी कॅन क्लिअर इट सपोज आय वी वॉन्ट टू क्लिअर कॅल्क्युलेट पॉलिगॉन आपल्याला एखादा पॉलिगॉन अभ्यास करायचा आहे तर तो सुद्धा आपण या ठिकाणी वी कॅन डिजिटलाइज सो सपोज वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट अ पॉलिगॉन सो वी कॅन कॅल्क्युलेट अ पॉलिगॉन ऑर सपोज वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट दिस फील्ड वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट दिस फील्ड आपल्याला हा पॉलिगॉन अभ्यास करायचा आहे सो जस्ट क्लिक इट क्लिक इट क्लिक इट क्लिक इट अँड वाईल क्लिकिंग ओके यू विल फाईंड द पॅरामीटर्स इन किलोमीटर्स आय विल चेंज it मीटर्स आपण हा या ठिकाणी पॉलिगॉन क्लिक केलेला आहे आणि त्याचा पॅरामीटर चेंज केलेला आहे इथं सेकंड एरिया विच इज स्क्वेअर मीटर्स हा किती एरिया आहे तो आपल्याला पाहायला मिळतो सो इन धिस वे वी कॅन कॅल्क्युलेट दी पॉलिगॉन We can calculate the circle. So these are the buffer from here to here. So these are buffer which I want to calculate. Okay. So we will get the measure is reduce area, area. So these are calculation, buffer calculation. The circle area calculation also we will get the measures. Clear it. Suppose we want to use the 3D path 3 dimension. Also, we get the length. Also, 3D polygon we can calculate. We will clear it. So we did, didn't need to see that 3D path and 3D polygon. We want to know only line, path, polygon, and circle. आपल्याला फक्त लाईन पाथ आणि पॉलीगॉन आणि सर्कल एवढाच अभ्यासा ठिकाणी करायचा आहे दीज रूल्स टूल्स ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट फॉर गेटिंग द एक्झॅक्ट एरिया एक्झॅक्ट लोकेशन फॉर अवर स्टडी फॉर अवर फॉर द रिसर्च ओके थँक्यू व्हेरी मच